भर पावसात महिलांचे निषेध आंदोलन. शेकडो महिलांनी तोंडाला काळ्या पट्ट्या बांधून केला निषेध. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर भर पावसात खाली बसत मूक निषेध. राज्यभर badlapur अत्याचार प्रकरणाचा जाहीर निषेध व्यक्त केला जात आहे. संपूर्ण महाराष्ट्रात अत्याचारित महिला, निरागस बालिका, कधी तर मनोरुग्ण महिला यांच्यावर अत्याचाराच्या घटना संदर्भात शासनाने काहीतरी कठोर पावले उचलावी म्हणून काल 24 ऑगस्ट रोजी buldhana येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शेकडो महिलांनी तोंडाला काळ्या पट्ट्या बांधून भर पावसात खाली बसून निषेध आंदोलन केलं. काँग्रेसच्या प्रदेश सचिव जयश्रीताई शेळके यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात आलं. आंदोलनात शेकडो महिला सहभागी झाल्या होत्या. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी शीलवंत इंगळे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
मागण्या आपण पूर्ण कराव्या की शाळांमध्ये जे सुलभ आपण पाठवलं पाहिजे. दरमध्ये आणि शाळेत तयारी हेल्पलाईन नंबर संवाद हा झाला पाहिजे. जिल्हा प्रशासनाने एक कठोर नेमावे आणि त्याला शिस्तबद्ध नियम.
हे महिलांचा खरा आक्रोश, खरा आक्रोश, हा निषेध, खरा निषेध या.